नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर एम पी एस सीची जी परीक्षा आहे दोन हजार पंचवीसची, तर ती परीक्षा पुढे ढकलली जाणार का? तर हा जो कॉन्फ्लिक्ट आहे तो आपण सगळीकडेच ऐकत आहोत की परीक्षा घ्या, परीक्षा घेऊ नका, कारण की दोन गट तयार झालेत, तर सगळीकडे आपण बघतोय. त्यानुसार परत की जे आता एक्झाम आहेत तर अशा मुलांचं काय की ज्यांचं एज बार होत आलं आहे आणि अशी जी एक्झाम आहे जी नऊ नोव्हेंबरला होणारी एक्झाम परत पुढे ढकलून आता एकवीस डिसेंबर डेट करण्यात आलेली डिक्लेअर, त्याची एक्झाम परत जर पुढे ढकलण्यात आली तर तर मी ही एक्झाम कधी दे देणार आणि याचा जो रिझल्ट आहे तर कशा प्रकारे लागेल, तर अशा सगळ्या संभ्रमामध्ये विद्यार्थी आहेत. त्यानंतर काहींचं मत आहे की आचारसंहितेमध्ये तर तुम्ही कशा प्रकारे एक्झाम्स घेतायत किंवा एम पी एस सीच्या एक्झाम्स कशा घेतायत, तर याबद्दल सुद्धा खूप जणांचे प्रश्न आहेत. तर सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, पण आयोगाचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता ही जी न्यूज आर्टिकल घेण्यामागचं रिझन जे आहे, कारण की ही स्पर्धा परीक्षा अध्यक्ष समिती त्याद्वारे हे आर्टिकल मेन्शन करण्यात आलेलं, तर त्यामध्ये जी एकवीस डिसेंबरची जी एक्झाम होती ती मत नऊ नोव्हेंबरला एक्झाम होती, पूरपरिस्थितीमुळे एकवीस डिसेंबरला डिक्लेअर करण्यात आली. त्यामध्ये पुन्हा परत चेंजेस करून आता एक्झाम मग कधी होणार, पुन्हा त्यानंतर ग्रुप सीची एक्झाम पण पुढे ढकलण्यात आली. आता येणारी जी दोन हजार सव्वीसची जी रिक्रुटमेंट आहे मग ती परत कधी होणार, तर असं खूप सारा संभ्रम आहे, खूप डोक्यामध्ये प्रश्न आहे. तर सध्याची जी परिस्थिती आहे आपल्यामध्ये, आपल्या हातात हे आहे की थोडं शांत डोक्याने शांत स्थिरपणे राहून मन शांत ठेवून बघायचं आहे की जो अभ्यास आहे तो चालू ठेवायचा आहे. कारण की जरी एक्झाम डिक्लेअर झाली तरी मग त्यानुसारचं शेड्यूल पुढे सपोज जात असेल तर त्याचा जो शेड्यूल आहे तो डिसाईड करून पुन्हा डेट करणं कळवण्यात येईल. आणि जर एक्झाम नाही होत आहे, पुढे नाही जात आहे, त्याच डेटला होत आहे, तर मग आपलं नुकसान नाही झालं पाहिजे. एखादी रिव्हिजन जरी कमी पडली तर त्याचा फटका आपल्याला किती बसतो ते आपण जवळून सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी बघितलेलं आहे की जर मी थोडंसं रिव्हिजन केली असती तर माझी प्रिलिम्स क्रॅक झाली असती. तर त्या प्रश्नामध्ये न पडण्यापेक्षा मला असं वाटतं रिव्हिजनकडे फोकस करणं सर्वात इम्पॉर्टंट आहे. आणि राहिला प्रश्न जो आहे की एक्झाम होणार की नाही, तर याबद्दलचं जे अपडेट आहे तर चार किंवा पाच डिसेंबर, सो आज संध्याकाळपर्यंत उद्या किंवा आपण त्या व्यतिरिक्त अजून एक दिवस जो शनिवारचा दिवस आहे तोपर्यंत आपण बघू शकतो. शुक्रवारपर्यंत आयोग हे मोस्ट ऑफ ॲक्टिव्ह जेवढे पण नोटिफिकेशन्स येतात ते शुक्रवार मंगळवारपर्यंत व्यवस्थित प्रत्येक अपडेटचे नोटिफिकेशन येत असतात. हे आत्तापर्यंतचा आपण इतिहास बघितलाय, पण चार किंवा पाच डिसेंबरपर्यंत वरिष्ठ <coughs> अधिकाऱ्यांची जी बैठक होईल तर यानुसारच माहिती आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. तर आता ही जी माहिती आहे तर त्यामागचं उद्देश आयोगाचा सुद्धा, आता आयोग तर रेडी आहे ही परीक्षा घेण्यासाठी, परंतु निवडणुकांचा जी आचारसंहिता चालू आहे ती एकवीस डिसेंबरपर्यंत आहे. त्यानंतरचं परत जे रिझल्ट आहे तो मतमोजणीचा जो डेट आहे त्यानुसार मे बी he G exam आहे ती चान्सेस आहेत पुढे जाण्याचे. परंतु जर आता आयोग याबाबत पॉझिटिव्ह आहे तर त्यामुळे आपण असं पण नाही डिक्लेअर करू शकत की एक्झाम नाही होणार किंवा एक्झाम पुढेच जाईल. तर त्यामुळे तुमच्याकडे सध्या आजचा उद्याचा जो दिवस आहे यामध्ये तुमची रिव्हिजन चांगली करणं हे तुमच्या हातात आहे, कारण की त्या एका रिव्हिजनवरती आपले एक एक दोन दोन मार्क्स डिसाईड करतात, त्याच्यावरती आपला कट ऑफ डिसाईड केला जातो. सो मल्टिपल रिव्हिजनचा या टाईम पिरियडमध्ये या गोष्टींचा विचार न करता फक्त एक जस्ट नॉर्मल तुम्हाला नोटिफिकेशन काय चालू आहे, अपडेट काय चालू आहे त्याबद्दल कळवण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर या ज्या एक्झाम्स आहेत चार किंवा पाच डिसेंबरपर्यंत, आज किंवा उद्यापर्यंत आपल्याला समजेल की आयोगाची जी एक्झाम आहे ती पुढे जाणार आहे की नाही. जरी काही अपडेट येते तर ते तुम्हाला कळवणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि जर तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला सुद्धा लाईकसुद्धा करून जावा. Thank you.